अशी काही ठिकाण असतात की ज्याचा संबंध पुराणाशी असू शकेल. अशामधील एक मंदिर आहे विटा आणि जत मार्गावर, ते म्हणजे शुकाचार्यांचं. अनेक आश्चर्यांनी भरलेले हे ठिकाण, दोन डोंगराच्या दरीमध्ये असलेले वनश्रीने संपन्न असा प्रदेश, पवित्र असे ठिकाण म्हणजेच शुकाचार्य मंदिर.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आता मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. आपण बाणूरगडचा केला आणि बाणूरगडपासूनच साधारण 5 किलोमीटर अंतरावर असणार आहे हे शुकाचार्य मंदिर. आज ते मंदिर बघणार आहे. एक डोंगराच्या कपारीमध्ये असलेलं हे मंदिर बघायचं आहे, त्याबद्दल त्याचं महात्म्य जाणून घ्यायचं आहे. तर चला, या पायवाटेने म्हणजे या पायरी मार्गाने आपण खाली मंदिरात जातो. गाडी इथे पार्किंग केल्या, बोर्ड आहेत, त्यामुळे चुकण्यासारखा मार्ग नाही. गुगल मॅपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला तर मग आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया.
बाणूरगड पाहून झाला की शुकाचार्य मंदिराकडे जाणारा बोर्ड दिसतो. बोर्ड पाहिल्यावर त्या बाजूला गाडी वळवली. संध्याकाळ झाली होती तरी पण हे मंदिर पाहायचंच होतं. रस्त्यावरून डोंगर उतरून चांगला पायरी मार्ग आहे. डोंगराच्या मध्यभागी हे मंदिर आहे. बाजूला दाट झाडे आहे.
मित्रांनो, तर आता आपण मध्यवर्ती पोचलो, म्हणजे खाली उतरून आलो. एक 5 मिनिटाची आपण पायरी मार्ग उतरला की आपण ह्या घनदाट वनराईमध्ये जातोय. तुम्ही बघू शकताय तर पूर्ण असा हिरवागार इथलातला परिसर दिसतोय आणि तेवढाच थंडावा पण इथं आपल्याला दिसतोय. तर बरंच असं तुम्ही इकडे बघू शकता केवढं घनदाट अरण्य आहे, म्हणजे शुकाचार्य इथं तपस्याला होते. तर असंच काही हे ठिकाण आहे. एका अशा टप्प्यावर पोचलोय तर इथं असं वाटतं एकंदरीत बघताना बऱ्याच इथं मोठी यात्रा भरत असणार आहे किंवा इथं पर्यटक भरपूर प्रमाणात येत असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण त्या डोंगराच्या मध्यभागी आलो आहे, दोन्ही डोंगराच्या खळगीमध्ये एवढं गार वातावरण आहे. म्हणजे साधारण 4 ते 5 वाजले पण असा इतका गारवा इथे बघायला मिळतोय. खूप छान वाटतंय आणि आता लवकरच आपण खाली पोहोचूया. चला.
या मंदिराचे महत्त्व असणारा असा एक फलक लावला होता, तो वाचला. पुढे गेलो, एक बारामाही कुंड दिसतो. सध्या तिथे टाकी बांधली आहे.
24 तास म्हणजे 12 महिने पाणी यातनं वाहत असतं.
असलं युग कितीतरी युग गेली तरी हे पाणी असंच आहे.
होय.
फक्त ते झिरपून येत होतं, त्याला आता बंदिस्त करून आणलं
मग साफसफाई केली आणि त्यानंतर मग इथं त्या कुंडातनं इथं केलं.
आणलं आणलं.
हे पाणी खाली कुठं जातं?
ही आता त्यांची शेतीच आहे संपूर्ण, पुरी शेती आहे.
शेत आहे, म्हणजे लोकांपर्यंत इथं जातं ते पाणी.
महाराजांची देवस्थानची 500 एकर शेती आहे इथं.
बर. हा.
पहिले नारायणगिरी होऊन गेले, त्याच्यानंतर त्यांच्या शिष्य किसनगिरी, किसनगिरीनंतर एक हे आता ही शिवगिरी म्हणून होऊन गेले तिसरे.
अच्छा. हम्म. हम्म. बर बर. तुमचं नाव
बाबूराव रामोद चव्हाण पाटील, तडवळ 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 आटपाडी तालुका.
आणि गाव आपलं? आटपाडी का? बरं, आता इथं किती वर्षापासून आहे तुम्ही?
इथं आमचा जन्मच गेलो, पण माझं येणं जाणं हे जन्मापासूनच आहे.
बरं बरं. मग आता इथं कोण कोण असतं, तुम्ही आणि तुमच्याबरोबर?
आत नाही नाही, मी असं सामान्य शेतकरीच आहे.
हां. बरं.
फक्त आपलं एक इच्छेनं नाही नाही नाही, ती पूजा अर्चेवाले सगळे आहे ते, आपण फक्त आलीपल्या शेतकरी का कुठंतरी.
पूजा अर्चा एक ध्यान का? अच्छा. हां
आता ती माझी 2-3 मुलं होती संसारात, लग्न केलं, रडवली घडवली, बिनायची पोरं, लग्न करायची इच्छा नसताना मी ती आईच्या समस्येसाठी केलं, त्यात 3 पोरं झाली, त्यातनं आपण हे झालं वैराग्य.
हां हां. हम्म.
फक्त बालपणापासून माळकरी 1 वर्षापासून म्हणजे
माळकरी. होय. बरं, आता इथं कसं आहे, म्हणजे इथलं काय शुकाचार्यांचं देवस्थान आहे, तर हे शुकाचार्याचं नाव कसं पडलं?
हां, शुकाचार्य म्हणजे ते व्यासाचे मुलगे होते, जन्मतः ते व्यासमुनीचे मुलगे.
अच्छा, शुकाचार्य. हां. बरं बरं.
ते ह्याच्यात महाभारतात सगळं आहे की ते.
आहे.
निसर्ग वैभव अशा जागेत बऱ्याच मूर्ती बघायला मिळाल्या. मारुती, त्याच्यानंतर पंचमुखी मारुतीची, गणपतीची, त्याशिवाय मंदिराचे बरेच अवशेष पण इथे बघायला मिळाले. इथे गोलाकार दगडात असणारी गुहा पाहायला मिळाली. असे म्हटले जाते की शुक्राचार्य याच ठिकाणी तपश्चर्याला बसत असे.
मित्रांनो, तर आता आपण आलोय शुकाचार्य मंदिरामध्ये आणि गुरुजी आपल्याला सांगतातच माहिती. तर आपण आलोय या एक गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये आपल्याला शिवलिंग बघायला मिळते. तर पूर्वीच्या काळी इथं ध्यान साधना होत असेल, बरोबर?
हां बरोबर.
ध्यान साधना करण्यासाठी इथं त्याचा उपयोग होत असेल. सुंदर अशी गुहा आहे, इथं आपल्याला शिवलिंग आहे, शिवलिंगचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर बाहेर मंदिर आहे. तर आता आपण बाहेरचं बघूया काय काय. अजून खूप अंधार झाला आहे, पण जेवढं तुम्हाला पॉसिबल होते तेवढं मी दाखवतो. चला, तर इथं आपण आता अजून एक गुहा आहे, इथे आतमध्ये जायचं आहे. त्या गुहेमध्ये पण आपल्याला अजून आपल्याला काहीतरी पाहायला मिळते, ते बघूया जाऊन. चला.
बाहेर पडून अजून एक निसर्गनिर्मित गुहा पाहायला मिळाली.
बरोबर. तर अशी बरीच मोठी इथं गुहा दिसते आणि लाईट लावतो की अभि हो नाही.
लाईट लावा डोक्यावर.
तर असं इथं बहुतेक होम हवन होत आहे.
ही गुहा बरीच मोठी आहे.
हां, आणि अशी आतमध्ये हे बरोबर म्हणजे डोंगराच्या आतमध्ये ही गुहा गेल्या.
सध्या तिथे विटाचे बांधकाम आणि रंगरंगोटी केलेले दिसले.
सध्या इथं असं आपल्याला बांधलेलं दिसतंय.
रात्र खूप झाली होती. आम्हाला अजून परतीचा प्रवास करायचा होता, त्यामुळे आम्ही हे मंदिर आटोपशीर घेतले.
अजून एक गुहा आपल्याला बघायला मिळते आणि त्या गुहेमध्ये आपल्याला समोर ते गुरुजींनी दाखवलं की वरती जर बघितलं आपण तर तिथे आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे एक नैसर्गिकरित्या झालेलं आपल्याला एक प्रतिकृती बघायला मिळते. त्याचं वैशिष्ट्य काय म्हणला तुम्ही तिथे, म्हणजे ते विठ्ठल रुक्मिणीचं
विठ्ठल रुक्माई म्हणजे भेटीला झाले, परब्रह्म भेटीला
भेटीला आलं असं.
आता आपण मंदिरात जाऊया. डोंगराला लागूनच हे मंदिर आहे. हेमाडपंथी शैलीतील या मंदिराची उभारणी जुनी म्हणजेच 15व्या ते 16व्या शतकातील असल्याचे समजते.
त्यांना काहीच नाही.
आतमध्ये बघितलं तर गर्भगृहात बेला फुलांनी सजवलेले सुंदर शिवलिंग आहे.
आता ह्या मंदिराबद्दल तुम्हाला काय काय माहिती आहे?
हे पांडव काळापासून हे माहिती आहे. व्यास मुनीची ते ते ग्रंथातलं ते सगळा अभ्यास आहे ना, ते डिक्टो इथं आहे.
हां हां, बरं,
ते आता महाभारत पांडव प्रताप ग्रंथ आहे का नाही, ते अध्यात्म गीता, त्या गीतेत सगळं सार आहे.
हो हो, हां
शुक भीष्म हनुमान चौथा कार्तिक स्वामी जाणं, हे फक्त चार तारक आहेत. एवढं एवढं ही ब्रह्मवेत्ते म्हणजे चौघं मजबूत आहेत, चार खांब, म्हणून विश्वाचा गाडा.
हां, बरोबर. चार खांब.
ह्या मी अध्यात्माला जोडून आम्ही असं बोलतो नाही.
अच्छा, बरोबर आहे, अगदी बरोबर
हे काय आहे ग्रंथात काय लिहिलं, शुक भीष्म हनुमान चौथा कार्तिक स्वामी जाणं. कार्तिक स्वामी अर्धा आहे, कारण का कार्तिक स्वामीचं मंदिर इथं आहे, हिवतड गावी जवळच आहे.
आहे का? बरं बरं,
शुक आणि कार्तिक जवळजवळ आहे.
हां,
शुकमुनीचं वास्तव्याने अजून जागरूकता इथं आहे.
आहे जागृत, म्हणजे असं सांगता येते आपल्याला.
आहे फक्त विश्वाची बॅटरी आहे, दुसरे काय सकत नाही.
हां, बरोबर बरोबर आहे,
एक म्हणण्याचं मी म्हणतो की नाही, मेन बॅटरी तुमच्या फोनची आहे की नाही, ती कार्य करते, तसं ती विश्वाची बॅटरी इथं आहे.
बरोबर आहे,
ही जडणघडत हे विश्वाची इथं करते. हा मी अध्यात्माला धरून शब्द तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे. मित्रांनो, तर आपण हे शुकाचार्याचं मंदिर बघितलं, बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवलं मी, पण आपल्याला गुरुजींनी पण चांगली माहिती दिली आपल्याला. तर मित्रांनो, हे मंदिर खूप छान होतं, बघितलं. माझ्या पाठीमागे जे पांडवकालीन मंदिर आहे, खूप छान पद्धतीचं आणि शांततेपूर्ण इथलं वातावरण आहे. तर नक्कीच हे तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि हे ठिकाण कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे पुन्हा एकदा ठिकाण मी करणार आहे, त्यावेळेस पण हे तुम्ही नक्कीच बघा आणि त्या अगोदर तुम्ही भेट दिली तर नक्की इथे भेट द्या. मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा आड वाटेची भेटकीन घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.